सुखी होणार नाही, बाकीचे कसे सुखी होतील? हे केव्हा उत्पन्न होईल? जर मन तुमचं प्रसन्न असेल, आनंदी असेल, चिंता रहित असेल, शांत असेल, एकाग्र असेल, तर त्यावेळेला सुख, आनंद उत्पन्न होतो. तो आनंद, ते सुख तुमच्याकडून तो दुःखी मनुष्य घेऊन तो सुद्धा क्षणाला आपलं दुःख विसरेल. काय ह्या गोष्टी तुम्ही केवळ फक्त पैशाने मिळवता? हा काही पैशाचा व्यवहार आहे का? देणं घेणं काही आहे का इथे? काहीच नाही. तुमचं वागणं आहे, कसं वागावं समाजामध्ये, कुटुंबामध्ये, कसे लोक सुखी होतील, मी कसा वागतो, त्याचा परिणाम लोकांच्या मनावरती काय होतो, हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही निश्चितच सुखी होऊ शकता. यासाठी तुमच्या मनामध्ये अद्वेष असावा, मैत्री असावी, शांती असावी, असावं, हे बाहेर पडावं. पाहताना, बसताना, उठताना, चालताना, बोलताना तुमचं आचरण हे परिपूर्ण मैत्रीने भरलेलं पाहिजे. स्वतःचंही दुःख नष्ट होतं, टेन्शन नष्ट होतं आणि बाकीच्या लोकांचंही दुःख याच्यामध्ये नष्ट होतं. एवढं मोठं मन तयार होण्यासाठी तुमचं चित्त सजग, जागरूक, श्रद्धायुक्त, शांत, मैत्रीपूर्ण असावं लागतं. हा अमोह, ज्याच्यामध्ये गर्व नाही, अहंकार नाही, मीपणा नाही, दुसऱ्याला तुच्छतेची भावनेनं लेखण्याची, पाहण्याची भावना नाही, असं जर तुमचं मन असेल तर तेथे मीपणा उत्पन्न होत नाही, करुणा उत्पन्न होते, अहंकार उत्पन्न होत नाही, माझं माझे हा भाव उत्पन्न होतो. हे माझे नातेवाईक, हे माझे मित्रमंडळी, हे माझा समाज, हे माझे बंधू बांधव, हा भाव उत्पन्न होतो. कशामधून? तुमच्या शांत मनामधून, प्रेमळ मनामधून, मैत्रीपूर्ण चित्तामधून. काय यामध्ये माणसं सुखावत नाही? धन असलं तरच माणसं सुखावतात का? काही काही माणसं खूप धन साठवतात, खूप संपत्ती गोळा करतात आणि ती जास्त दुःखी होतात, कष्टी होतात, चिंताग्रस्त होतात आणि आपल्या घरावरती सिक्युरिटी लावतात, सिक्युरिटी लावतात, पहारे लावतात. पहारेदार ते कदाचित पहारेदारच
चोर.
न बोलताच तुम्हाला समजतं. म्हणजे त्यांच्याबद्दलही चिंता वाटते की ते प्रामाणिक आहेत का, खरोखर सांभाळणारे आहेत का लुटणारे आहेत. आज N6 येथे भदंत काश्यप यांचा कठीण चीवरदान संपन्न झाला. सर्व उपासक उपासिका वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे, वेगळ्या वेगळ्या वस्तीचे, शहरातून उपस्थित झाले आणि सर्वांच्या समक्ष हा कार्यक्रम त्यांनी पार पाडला. यामध्ये पूजनीय भदंत इंदवंश यांची देशना झाली. माझीसुद्धा या ठिकाणी देशना झाली, धम्मदेशना, आणि सर्व लोकांनी हा कार्यक्रम ऑनलाईन बघितला. त्यामुळे निश्चितच कार्यक्रम कसा झाला हे तर त्यांना माहितीच आहे, पण ज्या लोकांनी पाहिला नाही की ज्या लोकांना ऐकायला मिळाला नाही त्यांच्यासाठी सांगण्यात येतं की अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. असे कार्यक्रम सगळ्या भिक्षूंचे कठीण चीवरदानाचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. हा महिना म्हणजे कठीण चीवरदानाचा महिना आहे. सर्व भिक्षू लोक आपापल्या विहारामध्ये कठीण चीवरदान संपन्न करतात आणि उपासक उपासिका त्यामध्ये आपलं पुण्य मिळवतात. तर त्यामध्ये सर्वांचे साधुवाद आहेत, सर्वांचे धन्यवाद आहेत, सर्वांचे उपकार आहेत भिक्षू संघाच्या प्रती की ते बौद्ध परंपरा टिकवतात, जोपासतात आणि बौद्ध संस्कृती हे वृद्धिंगत होवो, सदोदित वाढत राहो अशी आम्ही मंगलकामना करतो भिक्षूंच्या प्रती आणि सर्व उपासक उपासिकांच्या प्रती. यांनी आपलं हे बौद्ध संस्कृती, बौद्ध पद्धती त्यांनी जोपासाव्यात, पुढे न्याव्यात आणि त्याच्यामध्ये वाढ करावी. धन्यवाद.